कोण आहे? कोण तुम्ही?
अहो, मी तुमच्या नवऱ्याचा ज्युनियर.
अच्छा.
हा, म्हणजे विकास दादाचा ज्युनियर. हा, आम्ही
या ना, या ना, बसा. कस काय येणं झालं?
अहो, आम्ही एकाच ऑफिसला काम करतो, तर त्यांनी मला फाईल आणायला पाठवलंय.
अच्छा, कोणती फाईल?
ती नाही का ती लोधा बिझनेसवाली.
अच्छा. ती फाईल का?
हा, तर ते बोलले की तिला माहिती आहे कुठं ठेवलेली फाईल.
हो हो, माहिती आहे ना मला.
हा, तर मग ती द्या ना, मला जायचंय.
हा, देते. तुम्ही चहा घ्याल का?
चहा? नाही नाही, नको नको.
अहो, काहीतरी घ्या ना, असं काय करता?
अहो, मला ना लवकर बोलवलंय त्यांनी.
अच्छा.
हा, ती फाईल ना थोडी लागते, अर्जंट लागते त्याच्यामुळं.
लवकर बोलवलंय का? एक मिनिट हा, इथे असेल ती फाईल.
अच्छा.
अरे, इथे नाहीये, मग ठेवली कुठं नेमकं? काय सुचतच नाही हो.
बघा ना मग कुठं ठेवली असेल मध्ये, तुम्ही बघा जाऊन.
बरं, बघते बघते. कुठे ठेवली आहे फाईल? ऐका ना, इकडे येता का तुम्ही?
हो हो.
कपाटावर आहे ती फाईल, जरा मला काढून द्या ना.
कपाटावर ठेवली का?
हा, माझा हात पूर्ण पोचत नाहीये ना.
अच्छा, ठीक आहे सर, का तुम्ही, मी काढून देतो.
हा, काढून द्या ना. आहे का फाईल वरती बघा तर.
नाही नाही, इथं तर काही दिसत नाहीये. तुम्ही हात नका लावू ना, मी बघतो एक मिनिट हा.
नाही अहो, ते मी बघत होते. मला उचलून घेता का? मी बघते.
नाही नाही, असं कसं, तुम्हाला कसं काय उचलू मी?
अहो, त्याच्यात काय एवढं? आता आमच्या घरात स्टूल नाही ना, मग मला उचलून घ्या तुम्ही, मी बघते ना.
अहो नाही नाही, आता ते चांगलं नाही वाटत ना, मी कसं काय उचलणार आहे तुम्हाला?
अहो, किती लाजता तुम्ही. तुम्हाला सांगू का मी, माझा नवरा ना, आत्ता त्याला सांगितलं असतं ना मला उचलून घे, लगेच उचलून घेतलं असतं.
नाही नाही, मी बघतो, इथं उभं राहून बघतो एक मिनिट हं.
अहो, मी काय म्हणते, फाईल ना तिकडे पण नसेल हो मला वाटतं. तुम्ही ना, ते मला सांगू का?
अरे, हे काय करताय तुम्ही?
अहो, काही नाही, असंच तुमच्या जवळ यायचं होतं. ऐका ना, मी काय म्हणते.
अहो, पण तुम्ही जवळ का बरं येताय?
अहो, माझा नवरा ना इतका वैयाद नवरा भेटला मला, इतका वैयाद नवरा भेटला मला, अजिबात आवडत नाही माझा नवरा. तुम्ही ना खूप हँडसम आहे तो. तुम्हाला बघून ना माझं मनच पिघळलं. खरं सांगू का तुम्हाला, तुमच्यासारखा हँडसम माणूस मी आजपर्यंत कुठेच पाहिला नाही. आणि कसं आहे, मला ना एवढ्या लवकर लग्न नव्हतं करायचं. ते ना उगाच यांची प्रॉपर्टी पाहून माझ्या घरच्यांनी जबरदस्ती लग्न लावून दिलं.
अहो मग त्याच्यात मला का बरं मध्ये घेताय तुम्ही? ठीक आहे, मी हँडसम आहे, पण मग असं चिपकू नका ना तुम्ही, एवढं क्लोज नका येऊ.
अय्या, किती लाजता हो तुम्ही. का लाजताय? लाजू नका एवढे.
हे बघा कसं आहे, एक तर आपली ओळखी ना पाळखी, मग एवढ्या जवळ येणं ते चुकीचं आहे ना.
मग ओळख असल्यावरच जवळ येता का तुम्ही?
नाही, तसं काही नाही.
मग?
पण मग ते आता तुम्ही माझ्या सिनियरच्या वाईफ आहे.
बरं, मी काय म्हणते, एकदा माझ्याकडे बघा ना तुम्ही. मी चांगली नाही दिसत का? बघा, चांगली दिसते ना?
हो, मग छान दिसता तुम्ही.
छान दिसते ना?
हो.
आणि फिगर वगैरे चांगला आहे ना माझा?
फिगर हो, फिगर पण चांगला आहे, सगळंच चांगलं आहे.
मेंटेन आहे ना मी एकदम?
पण मग
मग काय प्रॉब्लेम आहे? मी काय म्हणते, माझा नवरा ना मला एवढं प्रेम देत नाही. तुम्ही द्या ना हो थोडंसं, प्लीज. द्याल का?
प्रेम?
हो.
हे बघा, तसं पण माझ्या लाईफमध्ये अजून तर कोणी नाहीये.
मग काय प्रॉब्लेम आहे? लाईफमध्ये कोणीच नाही तर मला एंटर करा तुमच्या लाईफमध्ये. कोणालाच कळणार नाही. तुम्ही टेन्शन नका घेऊ जास्त. तुम्हाला तर माहिती आहे ते कामात किती बिझी असता. तुमच्यासारखे 100 एम्प्लॉई आहे त्यांच्या हाताखाली.
हा, ते पण आहे. नाही पण तुमच्या नवऱ्याला जर कळालं तर ते मला नोकरीवरनं काढून टाकतील ना.
नाही काढणार, मी आहे ना, मी त्याची जबाबदारी घेते. मी काय म्हणते, चला ना प्रेम करूया ना मस्त. हं? या ना.
ठीक आहे. तुमच्या घरी कोणी नाही ना?
कोण असणार आहे, मी आणि माझा नवराच राहतो इथे.
तसं तुम्ही पण खूप सुंदर दिसता बरं का.
ते तर मी आहेच.
नेमकं मी कोणासमोर असं पिघळत नाही, पण तुमच्या समोर खरंच पिघळलो बरं का.
बरं, आता खूप गप्पा गोष्टी झाल्या, खूप जास्त गप्पा गोष्टी झाल्या. आता ना प्रेम करू ना.
ठीक आहे, पण ऐका ना, विकास भाऊने नाही का लवकर यायला लावलंय मला, ती फाईल लगेच घेऊन ये म्हणे.
बरं, 10 मिनटं लागतील. 10 मिनटं प्रेम करू आणि मग तुम्ही जा फाईल घेऊन.
नाही, पण 10 मिनिटं पण खूप लेट होऊन जातील ना.
अहो, ते कुठे येत आहे तिथे? मी सांगेल त्यांना काही पण कारण. सापडत नव्हते असं सांगून देईल मी त्यांना.
अच्छा, तुम्ही सांगाल ना?
हो हो, मी सांगेल. करायचं मग?
हो.